आमच्या राज्याचे मुख्यमंत्री जो शब्द देतात तो पाळल्याशिवाय राहत नाही.
तुम्ही बीजेपीच्या स्लीपर सेल मधून काम करताय, तुम्ही बीजेपीचे आहे का काँग्रेसचे आहे हे पहिले स्पष्ट करा.
आणि माझ्या काँग्रेसच्या लोकांना विनंती आहे, राष्ट्रवादीच्या लोकांना विनंती आहे, देवेंद्र भाऊच्या लोकांना माझी विनंती आहे.
आमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्याच पक्षाचे एक सावकार आहे आणि ते सावकार म्हणते का आमचा या आंदोलनाशी सहभाग नाही आहे.
हा क्रांतिकारी काँग्रेसचा नेता या ठिकाणी आला, त्यांनी पाठिंबा दिला.
सावकाराला सांगतो तुमच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते इथून बसलेले आहे,
आदरणीय वसंत पुरके यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. त्यांनी
कारण काँग्रेसने इथे अधिकृत पाठिंबा आम्हाला जाहीर केलेला आहे.
शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत. 24 तास मेहनत करणारा, काटे गोटे विंचू नद्या नाल्यांशी टक्कर देत देत जीवन जगणारा, पण तरी मात्र संपूर्ण समाज व्यवस्थेतल्या समाज माणसाला तळ हातावरच्या फोडासारखं जपणारा माझा शेतकरी बांधव. सरकार कोणाचंही असो, सत्ता कोणाची असो मित्र, पण नंबर एक तर प्राथम्य आम्ही शेतकरी बांधवांना दिलं पाहिजे. हा काय कुठला एक राजकीय किंवा पक्षीय लढा नाही आहे. ज्या माणसांच्या भल्यासाठी, ज्या माणसांच्या कर्जमुक्तीसाठी, ज्या माणसाच्या पीक विमाचे पैसे मिळाले पाहिजे म्हणून एक झुंजार नेता आमचा बच्चूभाऊ कडू आमरण उपोषणाला बसलेले आहे. आणि यासाठी आम्ही तुमचं आमचं सगळ्यांचंही दुखणं आहे. हे केवळ एकट्या व्यक्तीचं दुखणं नाही, हे केवळ एका व्यक्तीची समस्या नाही आहे. आणि म्हणून संपूर्ण समाजाला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल, संपूर्ण समाजाला तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा सुखी होईल. आणि मग अशा स्थितीमध्ये या राज्यातले जे काही जाणते नेते आहे, सेनेचे असतील, शिवसेनेचे असतील, बीजेपीचे असतील, मनसेचे असतील, त्या सगळ्या माझ्या राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे, आवाहन आहे, लाख काही करा, पण तुम्ही याच्याही पूर्वी कबूल केलेला आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केल्याशिवाय राहणार नाही. सातबारा कोरा करणार, कोरा करणार. अशा स्थितीमध्ये जे माणसं बोलतात तशाच प्रकारचं वागतात. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणाले की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आमच्या देशाचे, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री जो शब्द देतात तो पाळल्याशिवाय राहत नाही. जो जो शब्द दिला असेल तो 100% पाळल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून माझे बीजेपीचे मोठे मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब म्हणाले, अतिशय परखडपणे बोलतात, प्रामाणिकपणे बोलतात, खरं खरं बोलतात. नितीन भाऊ गडकरी म्हणाले की ज्या माणसाला स्वतःचं घर सांभाळता येत नाही तो देश काय सांभाळन. हे माझं वाक्य नाही आहे, हे नितीनजी गडकरींचं वाक्य आहे. दुसरं एक वाक्य आहे की ज्या माणसाने लोकांना शब्द दिला तो शब्द जर पाळता येत नसेल तर लोक त्याच्या फेकटात लात मारल्याशिवाय राहत नाही. हे सुद्धा माझं वाक्य नाही, हे नितीन गडकरींचं वाक्य आहे. मी याच्यासोबत युती करणार नाही, करणार नाही, करणार नाही, तिसऱ्या दिवशी शपथ घेतल्याशिवाय राहणार नाही. काय प्रामाणिक माणसं आहे माझ्या देशातले.
त्याच्यानंतर मित्रो, या लोकांनी प्रामाणिकपणे कबूल केलं, तुम्ही इतरांशी बेईमानी करा, मला मान्य आहे. जो माणूस 24 तास मेहनत करतो, काँग्रेस असो, बीजेपी असो, मनसे असो, कुठल्याही पक्षाच्या माणसाने असो, किमान शेतकऱ्यांची प्रतारणा, शेतकऱ्यांची बेईमानी, शेतकऱ्यांची गद्दारी करता येत नाही, नाहीतर रुमने खाल्ल्याशिवाय पर्याय नाही. ही तुम्हाला भूमिका घ्यावं लागेल. माझी विनंती तुम्हाला ही आहे की देऊन देऊन किती द्यावं लागणार आहे? शेतकऱ्यांनी पीक विम्याचे पैसे असेल किंवा एकदा कर्जमाफी असेल, हे तुम्हाला करावं लागणार आहे. माझी विनंती तुम्हाला ही आहे की 16,35,000 करोड रुपयाचं कर्ज, ज्या लोकांनी कर्ज घेतले त्यांचं माफ करण्याची भूमिका यांनी घेतलेली आहे. 16,35,000 कोटी. त्याच्यानंतर विजय हल्ल्या पैसे पळून घेऊन गेला, नंतर मेहुल चौकसी घेऊन गेला, चंदा कोचर पैसे घेऊन गेली. त्याच्यानंतर मित्र बँकेचे जे कर्ज पुन्हा परत येणार नाही असं 11.5 लाख करोडचं कर्ज आहे, ज्याला आपण NPA म्हणतो, नॉन परफॉर्मिंग ॲसेट, असे 11.5 लाख कोटी आहे. हे 16,35,000 कोटी आहे. माझ्या देशावरचं कर्ज जे 250 लाख कोटीच्या वर कर्ज गेलेलं आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची प्रचंड मोठी यांनी लूट केलेली आहे. काँग्रेसच्या 60 वर्षामध्ये 1,01,000 कोटी कर्ज रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं घेतलं होतं. आदरणीय मोदी साहेबांनी 5,74,000 करोडचं कर्ज घेतलेलं आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं. ते अशा प्रकारच्या स्थितीमध्ये पुन्हा 1 लाख कोटी घेतले असते, माझ्या शेतकरी बांधवांना दिले असते, तर हे तुमच्या वाट्याला हे दिवस आले नसते मित्र. चाललं काय तुमच्या वाट्याला? आणि म्हणून बच्चू भाऊ, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पक्षीय भूमिका बिलकुल घ्यायची कारण नाही आहे. माझा शेतकरी बांधव सुखी आहे आणि म्हणून माझ्या अंगावरचा कपडा कोणाची देणं आहे, हे वस्त्र कोणाचं आहे, म्हणून काया मातीत मातीत तिफन चालते म्हणताना 24 तास मेहनत करणारा माझा शेतकरी सुखी आहे आणि म्हणून वसंत पुरके लाच झाकण्याचं काम माझ्या शेतकरी बांधवांनी केलेलं आहे. कारण फुलवल्या कापसाले चंद्र चोरू चोरू पाहे, तरी माया माऊलीची मांडी उघडीची राहे. ही दळबदरी अवस्था घालवायची असेल तर लाडल्या बहिणी तुमच्या आमच्या बहिणी होत्याच होत्या, पण त्याच्यापेक्षा बहिणीला वाचवण्यापेक्षा बहिणीचा बाप वाचवला असता तर महाराष्ट्र सुखी राहिला असता मित्र. आणि म्हणून तुम्हाला माझ्या आग्रहाची विनंती आहे, लाख काय करा, शेतकऱ्यांशी बेईमानी करू नका, शेतकऱ्यांची गद्दारी करू नका. निश्चित तुम्हाला हे शेतकरी मातीत दाबल्याशिवाय राहणार नाही. पक्ष कोणाचा असो, सरकार कोणाचं असो, ही भूमिका तुम्ही आम्ही घेणं गरजेचं आहे. मात्र दिव्यांग माझे माईक बंधू बांधव आहे, त्यांना काय घेणं नाही मित्र, पण त्यांना माहिती आहे की माझा शेतकरी बांधव जगेल तर तुम्हाला अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, पाणी आहे, सगळ्या प्रकारच्या गरजा आमच्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका त्यांनाही माहीत आहे. आणि म्हणून बच्चू भाऊ, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या दबावाला बळी पडत नाही. हे रक्त जसं आहे की जशास तसं ठोसा ठोसा न्याय दिल्याशिवाय राहत नाही. आजच्या घडीला तुम्ही आम्ही सगळेजण बच्चूभाऊ सोबत आहात की नाही? <clears throat> बच्चूभाऊ सोबत आहे की नाही? नाही तर अनेक वेळा म्हणतो दिल दिया है, अरे म्हणा ना पुढलं, दिल दिया है ऐ तेरे सनम के लिए नाही, ऐ वतन तेरे लिए. माझ्या भारतीय समाज व्यवस्थेचे अत्यंत मूलाधार आणि बेसिक करा जर कोणी असेल, माझा शेतकरी बांधव आहे. आणि माझ्या काँग्रेसच्या लोकांना विनंती आहे, राष्ट्रवादीच्या लोकांना विनंती आहे, देवेंद्र भाऊच्या लोकांना माझी विनंती आहे, लाख काय करा. आता बावनकुळे साहेब बोलले म्हणतात, पण मिटिंग घेण्यापेक्षा चटकन येऊन सांगितलं पाहिजे, यास तुम्ही उपोषण सोडा, आम्ही तुमच्या पाठीचे आहोत. अशा प्रकारे त्यांनी सुद्धा हमी द्यावी अशी त्यांना विनंती करतो. मला खात्री आहे मित्र, कितीही दगड असले तर दगडाला सुद्धा घाम फुटल्याशिवाय राहत नाही. ताकद तुमच्या एक संघ म्हणजे तुमची ही ताकद जर असेल तर निश्चित माझ्या शेतकरी बांधवांच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मी 24 तास आपल्या सोबत आहे अशा प्रकारे ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
आदरणीय सर, अत्यंत मनापासून धन्यवाद. मी जास्त बोलणार नाही, पण सर दोन गोष्टीचं तुम्ही जे सांगितलं, आमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्याच पक्षाचे एक सावकार आहे आणि ते सावकार म्हणते का आमचा या आंदोलनाशी सहभाग नाही आहे. सावकाराला सांगतो तुमच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते इथून बसलेले आहे, तुम्ही बीजेपीच्या स्लीपर सेलमधून काम करताय, तुम्ही बीजेपीचे आहे का काँग्रेसचे आहे हे पहिले स्पष्ट करा, कारण काँग्रेसने इथे अधिकृत पाठिंबा आम्हाला जाहीर केलेला आहे.
आदरणीय वसंत पुरके यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. त्यांनी आत्ताच घोषित केलं की शेतकऱ्यांच्या समस्या या राजकीय पक्षांच्या समस्या नाही, राजकीय पक्षीय मतभेद बाजूला ठेवून आपण शेतकऱ्यांसाठी एकत्र आलं पाहिजे. हा क्रांतिकारी काँग्रेसचा नेता या ठिकाणी आला, त्यांनी पाठिंबा दिला, त्यांनी वाट पाहिली नाही कुठल्याच गोष्टीची, त्यांचं मी शतशः आभार मानतो. आणि वसंतजी पुरके यांच्यासाठी जोरदार खरंच टाळ्या झाल्या पाहिजे. ते शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आले, त्यांचे शतशः नमन.